आनंदनं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. आज या ठिकाणी अत्यंत पवित्र असा हा मंगलमय सोहळा आणि या सोहळ्याला पंथातून उपस्थित सर्वच आचार्यगण उपस्थित आहेत. ज्यामध्ये आज धर्मसभेचे कार्याध्यक्ष प्रामुख्याने उपस्थित कवीश्वर कुलाचार्य श्री खमणीकर बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य आदरणीय अमरावती निवासी श्री कारंजेकर बाबाजी, त्याचप्रमाणे पारिमांडल्य कुलाचार्य परमपूजनीय आचार्य प्रवर श्री जाळीचा देव तथा जळगाव निवासी श्री लासूरकर बाबाजी आणि या सभा मंचावर उपस्थित सर्वच कवीश्वर कुळातील आमनाय आचार्य, त्याचप्रमाणे सर्व आचार्य मंडळी, उपाध्य कुळातील सर्वच आमनाय आचार्य व आचार्य मंडळी, संत महंत, त्याचप्रमाणे ज्यांच्या येण्याने खरोखर एक नवचैतन्य या कार्याला आलेलं आहे असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र भाऊजी फडणवीस. खरोखरच आपण सर्वजण भाग्यवान आहोत की ज्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आठशे वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये ज्या विचाराचं नवचैतन्य निर्माण केलं, ज्यामध्ये माणसाला जीवनाचं आवश्यक असलेलं अंग जे आवश्यक आहे त्या विचाराची धारा स्वामी श्री चक्रधरांनी अव्याहतपणे जो भगवान श्रीकृष्ण महाराजांचा संदेश आहे का निर्वैर सर्व भूतेषु एसु माम य मामेति पांडव, निर्वैर सर्व भूतेषु एस मामेति पांडव, याप्रमाणे स्वामी श्री चक्रधरांनी सुद्धा तो तत्व तत्वरूपी धागा या परंपरेमध्ये जोपासत आजपर्यंत ही आठशे वर्षाची परंपरा आहे का ज्या चतुर्विध खाणी आहेत, ज्या जीवजंतूच्या खाणी आहेत, मनुष्याच्या खाणी आहेत आणि यामध्ये असा उज्ज्वल विचार स्वामी श्री चक्रधरांचा आठशे वर्षाची परंपरा आज या संप्रदायाला लाभलेली आहे. आणि तो उज्ज्वल विचार ज्या हदगाव नगरीमध्ये ज्या श्री गोविंद प्रभूंचा असलेला उखळाई विशेष आणि या विशेषाची सेवा ज्या आदरणीय व्यक्तिमत्व कैवल्यवासी बापूंनी केलेली आहे की त्यांच्या नावामध्येच बापू म्हणजे एक केविलवाणा असा शब्द आहे. बापू या शब्दामध्ये एक नम्रता आहे. ते स्वतःही बापू आणि दुसऱ्यालाही ते बापू म्हणायचे.
दुसऱ्याचं मन कसं जिंकून घ्यावं, नम्रता ही जीवनाला कशा प्रकारची एक ऊर्ध्व अवस्था प्राप्त करून देते, खरोखरच ते बापूच्या जीवनातून शिकण्यासारखा आदर्श होता आणि ते आदर्शमय जीवन आज या समाजापुढे त्यांनी उभं केलेलं आहे. आणि त्या निमित्ताने त्यांच्यासोबत जो असलेला धर्म आहे, जी भावना आहे, त्या भावनेतून नैश्वर जीवनाचा प्रवास करत असताना असं एका सुभाषितकाराने म्हटलंय की भांगार कांता नरकात राया. भांगार म्हणजे द्रव्य, भांगार म्हणजे संपत्ती, धन, कांत म्हणजे स्त्री, विषय, उपभोग, हे नरकामध्ये आपल्याला नेणारे असतात. परंतु त्या नरकापासून सोडण्यासाठी जो सद्विचार आहे, जे संस्कार आहे, जो संस्काराचा धागा आहे, तो मनुष्य जन्मामध्ये निर्माण होतो. आणि त्या मनुष्य जन्माला जर सार्थकतेची जोड असेल, विचाराची जोड असेल, तर निश्चितच एखादे परमेश्वर अवतार, संतरूपी विचार हे त्याला तारणारे असतात. आणि म्हणून पुढे सांगतात की केल्या विधीने नरकात राया. जो आपल्या जीवनामध्ये मनुष्य जन्मामध्ये येऊन कुठल्या ना कुठल्या आपल्या आध्यात्मिक अंगाने एखाद्या विधीचं जे द्वार आहे, साधनेचं जे द्वार आहे, ज्याच्याजवळ असते, तो निश्चितच त्यामधून आपला नरकातून शोधण्याचा रस्ता, जे काही एक नैश्वर जीवन आहे, या नैश्वर जीवनामध्ये संसारिक जीवनाचं महत्वही तेवढंच आहे. तर त्यामध्ये बघत असताना स्वामी श्री चक्रधरांचा जो विचार आहे की यापरती आणि एक सुख असे, त्याही सुखाची जोपासना करत असताना त्यालाच आपण लौकिक आणि पारलौकिक असं म्हणू, त्यालाच आम्ही स्वार्थ आणि परमार्थ, आणि ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला आमच्या पूर्व परंपरेने हिंदू संस्कृतीने दिलेल्या आहेत. आणि म्हणून जो त्यामध्ये सांपट नाही, असं म्हटलंय की भांगार कांता नरकात राया, केल्या विधीने नरकात राया. जो विधी आचरला जातो त्याने नरकामध्ये तरल्या जाते. जो सांपडेना नरकात राया, तो योग्य झाला नरकात राया. तो योग्य होतो जो नरकामधून तरण्यासाठी. आणि नरक म्हणजे दुःख असतात. दुःखातून जर तुम्हाला सुटका करायची असेल, कुठल्या ना कुठल्या एखाद्या श्रद्धास्थानाला, आध्यात्मिक अधिष्ठानाला शरण गेल्याशिवाय तो देव आहे आणि तो देव तारणारा असतो. देव हा निश्चितच दुःखापासून वेगळा करणारा असतो. आणि म्हणून संसारिक आणि पारमार्थिक जीवनाचं भान जागृत ठेवण्यासाठी या भारतभूमीवरती एक ईश्वर अवताराची परंपरा आहे, संतांची परंपरा आहे आणि या परंपरेला निश्चित रूपाने एक राज आश्रयाची आवश्यकता असते. आणि ती राज आश्रयाची आवश्यकता आमच्या पूर्वपूर्वी आचार्यांनी सुद्धा ती त्यावेळेला पूर्व काळात सुद्धा प्राप्त केली आहे. आणि आजच्या या नवयुगीन काळामध्ये सुद्धा आम्हाला या रूपाने जे आज आमच्या पंथाचे कवीश्वर कुलाचार्य श्री कारंजेकर बाबाजी यांच्या रूपाने जो एक दुवा आदरणीय मुख्यमंत्र्यांशी साधण्यासाठी एक दुवा आहे आणि या माध्यमातून निश्चितच चांगल्या प्रकारचा संस्कृतीचा वारसा या समाजाला या ठिकाणी दिलेला आहे.
बसा खाली बसा बायो.
या वारसाला जोपत असताना या ठिकाणी आज हदगावमध्ये बापूंच्या नंतरची जी धुरा आहे सांभाळण्यासाठी माझे सन्मित्र आदरणीय श्री या ठिकाणी जे बापू म्हणून ज्यांना आपण विरा निर्माण केलेला आहे.
बापू विनंती करत बसा खाली बायो.
आदरणीय श्री योगीराज बापू यांना निश्चितच या ठिकाणी ही धर्मरूपी परंपरा आणि हे संपूर्ण असलेला हा परिवार सांभाळण्याचं बळ स्वामी श्री चक्रधर महाराज, परमेश्वर श्री चक्रधर महाराज देवोत एवढीच त्यांच्याप्रती सदिच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी या धर्मसभेला या ठिकाणी मला अध्यक्षस्थान दिलेलं आहे. मी एक या परमार्गाचा पाईक आहे, सेवक आहे आणि निश्चितच सेवकत्वाच्या माध्यमातून आलेली ही माझी सेवा आहे, ही मी सेवा समजतो. या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व आचार्यगण उपस्थित आहेत, सर्वांना या ठिकाणी दंडवत करून माझे शब्द या ठिकाणी संपवतो.
धन्यवाद बाबाजी. आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्यात. बायो खाली बसून घ्या.